तारदाळ येथील शिरकाई देवीच्या पालखीचे कोडी येथे भव्य आगमन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील जागृत देवस्थान असलेल्या श्री शिरकाई देवीची पालखी शुक्रवारी सकाळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत कोडीकडे मार्गस्थ झाली. ग्रामदैवत श्री शिरकाई देवीची पालखी नवरात्र उत्सवात परंपरेनुसार पाचव्या माळेला निमशिरगाव रस्त्यालगत असणाऱ्या श्री शिरकाई कोडी येथे वाजत गाजत नेण्यात आली. भाविकांच्या शिरकाई देवीच्या नावानं चांगभलं अशा जयघोषात पालखी कोडी येथे पोहोचली. येथे पोहोचताच भक्तांनी देवीची ओटी भरून आपली मनोकामना व्यक्त केली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरती दरम्यान परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला. यावेळी पालखी मार्गावर प्रतिवर्षाप्रमाणे सन दोन हजार सात आठ दहावी बॅच क्लासमेट बॉईज यांच्या वतीने आलेल्या भाविकांसाठी फराळ, पिण्याचे पाणी व चहा यांची उत्तम सोय करण्यात आली होती. भाविकांनीही या उपक्रमाचे कौतुक करून समाधान व्यक्त केले. नवरात्र उत्सवात शिरकाई देवी पालखीचे हे पाचव्या माळेचे प्रस्थान हा भक्तांसाठी मोठा उत्सव मानला जातो. गावकरी, तरुण मंडळी, महिला, पुरुष यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे पालखी सोहळा यंदाही यशस्वीपणे पार पडला. श्रद्धा, भक्ती आणि सेवाभाव यांचा संगम घडवून आणणारा हा सोहळा पुन्हा एकदा गावच्या ऐक्याचे आणि धार्मिक परंपरेचे दर्शन घडवून गेला.